नमस्कार, श्री Swami Samarth. पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत आपल्याला Shravan महिना हा साजरा करायचा आहे. आता Shravan महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. खरं तर सगळेच महिने तेवढे महत्त्वाचे असतात, पण Shravan महिना हा खूप जास्त सात्विक आणि पवित्र मानला गेला आहे. Shravan महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आता आपण जाणून घेऊया या Shravan महिन्यात शिवलीलामृत parayan कसे करायचे. ज्या या Shravan महिन्याच्या पर्वावर रुद्राभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan करणं, आणि तेही एका दिवसामध्ये. बघा, Shravan महिन्याच्या सोमवारच्या दिवशी तुम्हाला एक दिवसीय parayan करायचं असेल तर ते करण्याची अतिशय साधी व सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसेच तीन किंवा सात किंवा पंधरा दिवसात पण parayan कसे करावे अगदी सगळे नियम अटीसह सहित मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि त्यामुळे तुम्ही parayan अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत मी सांगणार आहे. खूप काही अवघड नियम नाही, पूजा मांडणी नाही, काहीच नाही. उपवास असेल किंवा नसेल तर अगदी सगळी माहिती देणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, देवाचा देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे असतातच आणि याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपले जीवन सार्थकी व्हावे यासाठी आपण भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि या पवित्र काळामध्ये शिवलीलामृत या पोथीचं parayan करावे. बघा, शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत आणि या पंधरा अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची जी उत्तर आहेत, ज्या समस्यांची उत्तरे आहेत ती मिळू लागतात. आता सोमवारच्या दिवशी parayan करण्यासाठी योग्य वेळ म्हणजेच सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सकाळी हे parayan करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणाने तुम्हाला सकाळी parayan करणे शक्य झालं नाही तर दुसरी वेळ आहे ती आहे म्हणजे संध्याकाळी प्रदोषकाळ. म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिटे किंवा दीड तास अगोदर सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची जी वेळ असते ना, त्या वेळेला आपण हे parayan करू शकतो. आता ही उत्तम वेळ मानली जाते, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही या ग्रंथाचं parayan हे करू शकता. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्हाला निषिद्ध काळ जर शक्य झालं तर सोन्याहून पिवळं आहे आणि तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. निषिद्ध काळ म्हणजे काय तर संध्याकाळी. बघा, आता हे parayan करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ मात्र असायला हवा. आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे पी डी एफ वगैरे काही असेल तर त्यामध्ये तुम्ही वाचून हे parayan तुम्ही करू शकता. आता parayan करण्यासाठी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. शक्य होईल तर पांढरे वस्त्र घालायचे आहेत आणि पारायणाला बसायचं आहे. ज्यांना उपवास असेल तरी सुद्धा चालतं किंवा ज्यांनी उपवास केला नाहीये श्रावणी सोमवारचा त्यांनी सुद्धा त्यांची इच्छा असेल तर तेही हे parayan करू शकतात, काही हरकत नाहीये. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाट, चौरंग किंवा ग्रंथ ठेवण्याचा जो काही स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे आणि तुम्हाला ग्रंथ त्याच्यावरती हा ठेवायचा आहे. सुरुवातीला ग्रंथाचं पूजन करायचं, देवासमोर दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. parayan पूर्ण होईपर्यंत दिवा हा तेवत राहील याची काळजी देखील घ्यायची आहे आणि सुरुवातीला संकल्प देखील करायचा आहे. संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून एकाच जागेवर बसून एकाच वेळेमध्ये कोणाशी न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहेत त्याचं वाचन हे करायचं आहे. आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण अध्याय करतो तेव्हा आपण या शिवलीलामृताचं एक parayan करतो असं म्हणू शकतो. म्हणून एकूण पंधरा अध्याय वाचून झाले की पूर्ण एक parayan झालं. मग ते parayan झाल्यानंतर ती पोथी परत तिथे जागेवर ठेवायची, परत काहीतरी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही फळाचा, काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, पेढ्याचा, कशाचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्ही उपवासाचे काही बनवले असेल आणि ते तुम्ही उष्टे जर केले नसेल तर त्याचा देखील तुम्ही नैवेद्य हा दाखवला तरी चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. प्रथम गणपतीची व नंतर शंकरांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचं आहे. याप्रमाणे तुम्हाला जर एक parayan करायचं असेल तर एक parayan करू शकता किंवा दोन करायचे असतील तर सकाळी एक संध्याकाळी एक असं देखील करू शकता. बघा, तुम्हाला जर झेपत असेल, तुमच्या शरीराला जर जमत असेल तर सकाळचं parayan असेल तर ते तुम्ही न खाता पिता वगैरे केले, कारण लवकर शक्य झालं तर आपण एवढ्या सकाळी काही खात नाही, तर अतिशय उत्तम आहे सकाळचं parayan. पण जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल तर आपले फराळ जे काही पदार्थ आहेत फराळाचे ते खायचे आणि त्याच्यानंतर आपण हे parayan केलं तरी सुद्धा चालू शकतं, काही हरकत नाही. आणि ज्यांना उपवास नाहीये त्यांना सुद्धा parayan करण्याची जर इच्छा असेल तर सात्विक जेवण म्हणजेच कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे तर ते बनवायचं आणि ते खायचं आणि ते खाऊन सुद्धा तुम्ही हे parayan केलं तरी सुद्धा चालू शकतं. शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव, आपली खरी श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुम्ही उपवास केला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते करणं झालं नसेल तरी सुद्धा तुम्ही हे parayan करू शकता. आता पारायणाचं उद्यापन कसे करावे हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर आरती वगैरे केली की नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर हेच उद्यापन आहे. विशेष असं काही वेगळं कोणतंही उद्यापन करायची गरज तुम्हाला नाहीये. तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan करू शकता. आणि काही कारणाने जर शक्य नाही झालं तर शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला वाचणं शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही त्या त्याचं वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि मी तुमच्यासाठी अकरावा अध्याय याचा व्हिडिओ देखील या चॅनलवर अपलोड केलेला आहे, कारण या सेवेचा लाभ सर्वांना मिळावा. ज्यांना वेळ नाही, ज्यांना वाचता येत नाही किंवा ज्यांच्याकडे हा ग्रंथ नाही तर ह्या सर्व या यासाठी या व्हिडिओचा लाभ घेऊ शकतात. तसेच याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच Shravan महिन्यामध्ये या पवित्र पर्वामध्ये शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे parayan आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये एक वेळ तरी अवश्य करावे. शिवलीलामृत या ग्रंथाचं तुम्ही सात दिवसाचे parayan देखील करू शकता, तीन दिवसाचे parayan देखील करू शकता किंवा एक दिवसाचं parayan सुद्धा करू शकता. Shravan महिन्यामध्ये एक दिवसाचं parayan तुम्ही कोणत्या दिवशी कोणत्या वारी करू शकता, पण जर तुम्हाला शक्य झालं तर श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीलामृताचं एक दिवसाचं parayan करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्यासारखे तुम्हीच भाग्यवान असाल. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. तुम्ही जर शक्य झालं तर चारही श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan करा. पण हे शक्य नसेल तर तुम्ही बसता उठता म्हणजे जो पहिला श्रावणी सोमवार आहे आणि जो शेवटचा श्रावणी सोमवार आहे या दोन सोमवारी तुम्ही parayan करू शकता. हेही शक्य नसेल तर यापैकी कोणत्याही एका श्रावणी सोमवारी शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एक दिवसाचं parayan म्हणजे एका बैठकीमध्ये संपूर्ण पंधरा अध्याय जे आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत आणि आरती नैवेद्य करून तुम्हाला तुमचं आसन जे आहे ते सोडायचं आहे आणि parayan करताना इतरांशी तुम्हाला बोलायचं नाही. आता बऱ्याच जणांना खाली बसण्याचा प्रॉब्लेम आहे, खाली बसणं शक्य होत नाही, तर त्यांनी खुर्चीवर बसून parayan केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे पंधरा दिवसाचं parayan कसं करावं तर रोज एक एक अध्याय पठण करावा. अर्थात पंधरा दिवसाचं parayan तुमचं चालणार आहे, म्हणजे ते पंधरा दिवसाचं parayan म्हणजे पंधरा दिवस चालणार आहे, खंड पाडायचा नाही. मासिक पाळीच्या तारखेच्या हिशोबाने तुम्हाला हे parayan तुम्ही सुरू करू शकता. आता जर तुम्ही सात दिवसाचं parayan केले तर रोज दोन दोन या पद्धतीने, कारण शिवलीलामृताचे अध्याय बऱ्यापैकी मोठे आहेत. जर तुम्ही रोज दोन दोन अध्याय पठण केले तर सात दिवसामध्ये तुमचं parayan होतं किंवा तीन दिवसात जर तीन दिवसात जर parayan करायचं असेल तर पहिल्या दिवशी पाच, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी चार अध्याय या पद्धतीने तुम्ही parayan करू शकता. एक दिवसीय parayan पण तुम्ही करू शकता. आता parayan हे श्रावणी सोमवारपासून किंवा कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. आता या दिवशी नियम काय आहेत तेही थोडक्यात जाणून घेऊयात. तर या दिवशी काळे कपडे तुम्ही घालू नका, शक्य झालं तर फेंट कलरचे आणि आवर्जून पांढऱ्या रंगाचे कपडे घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर अतिशय उत्तम आहे.
दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी त्यांनी कांदा लसणाचा वापर या दिवशी अजिबात करायचा नाही. तसेच सात्विक जेवण बनवा, नॉनव्हेजचा तर विषयच येत नाही. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करावे. या दिवशी आपण घरचं खा म्हणजे काय तर दुसऱ्याच्या घरचं खाऊ नये, म्हणजे परान्न घेऊ नका किंवा विकत आणलेले चिप्स वगैरे या दिवशी खायचे नाहीयेत. घरी जे काही तुम्ही साबुदाणा खीर असेल, रताळी वगैरे आहे ते करून उपवासासाठी बनवू शकता. तसेच मीठ न घातलेले म्हणजेच अळणी खावे, कोणतेही फळे खाऊ शकता. तसेच भगर म्हणजेच वरई ही उपवासाला सोमवारच्या अजिबात चालत नाही किंवा कोणत्याही शंकरांच्या उपवासाला वरई ही चालत नाही. बघा, आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी आणि भगवान शंकरांची कृपा देखील आपल्याला मिळावी. आपलं जर आपण जर काही पाप केलं असेल तर त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळावी. काहीतरी संघर्ष चालू आहे आयुष्यात, अगदी संतान प्राप्तीमध्ये, मग आता सांसारिक अडचणी सुद्धा निवारण्यासाठी भगवान शिवांची पूजा केली जाते आणि शिवलीलामृत parayan केलं जातं. तर निसंकोचपणे नियमांना न घाबरता या Shravan महिन्यामध्ये एकतरी शिवलीलामृत ग्रंथाचं parayan तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे व ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करून त्यांच्या देखील हातून या सेवेचा लाभ व्हावा ही विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.